समालोचकांनी दिलेल्या सूचनेपेक्षा समोर बसलेले त्यांचे चेहरे आम्ही वाचत असतो. एक जण बोलणारा गेला, दुसरा आला का तुमचे चेहरे बदलत असतात. पण काळजी करू नका, आजचा हा जो सोहळा आहे हा अतिशय वेगळा आहे, अतिशय आनंदित आहे आणि आपल्या शिर्डीकरांसाठी अतिशय महत्वाचा आहे. त्याचं कारणही तसं आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपल्या तालुक्याचे नव्हे, जिल्ह्याचे नव्हे, तर आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व जे सर्वस्पर्शी आहे आणि जे सर्वव्यापी आहे असे माननीय नामदार साहेब यांचा आज जाहीर नागरिक सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या सत्कार सोहळ्यासाठी आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. याच्यापेक्षा दुसरी आनंददायी गोष्ट कुठली नाही असं मला वाटतं. त्यामुळे साहेबांचं टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी मोठ्या आनंदाने या ठिकाणी त्यांचं स्वागत आणि सत्कार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमाचं अतिशय पूर्ण वेळ देऊन प्रखरपणे नियोजन करणारे, तन मन धनाने आपला सगळं देणारे आपले कैलास बाबू, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि या कार्यक्रमाचं मायक्रो प्लॅनिंग ज्यांनी केलं, अतिशय चांगला कार्यक्रम झाला पाहिजे, ग्रँड लेवलचा कार्यक्रम झाला पाहिजे असं कायम वारंवार सांगणारे आपले शिर्डी शहराचे मुख्याधिकारी आणि त्यांच्या समवेत अभय भैया यांचंही टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. हा नागरिक सत्कार सोहळा होत असताना मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल का ज्या ज्या वेळेस साहेब ज्या ज्या खात्याचे मंत्री झालेले आहे त्याच्यामध्ये त्या त्यावेळेस त्यांनी क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत. ज्या वेळेस ते परिवहन मंत्री होते त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातले या ठिकाणी बस स्टॉप बदलले. तुम्ही ज्या ज्या वेळेस बस स्टॉपवर गेले तर तुम्हाला त्या त्यावेळेस वेगळं पण जाणवलं असेल तर ते फक्त साहेबांमुळे. आजही सुरक्षितता त्या ठिकाणी आहे ती फक्त साहेबांमुळे. आता ते महसूल मंत्री आहे. महसूल मंत्री झाल्यानंतर त्यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय झाले. मोजणी करणं आपल्या शेताची ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची बाब असते. मोजणी करणं म्हणजे सर्वसामान्याला एक त्रासदायक वाटतं की आता मोजणी करायची तर सिटी सर्वे ऑफिसमध्ये जायचं, आता कसं व्हायचं, किती दिवस लागणार, या सगळ्या भानगडीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी टेक्नॉलॉजी आणली, रोवर टेक्नॉलॉजी आणली. तुमचं कितीही शेत असू द्या, एका दिवसामध्ये तुमची मोजणी होणार आणि त्या मोजणीच्या माध्यमातून तुम्हाला संध्याकाळी शीट मिळणार. अशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घेतला. आणि त्यातल्या त्यात मला आनंद वाटेल की राहता तालुक्यामध्ये त्याचं असं या ठिकाणी फलित आपल्याला मिळालं की राहता तालुक्यामध्ये एकही मोजणी पेंडिंग नाही, हे फक्त साहेबांमुळे झालं. दुसरा सगळ्यात महत्वाचा निर्णय खंडकरीकरांसाठी घेतला. वर्ग 2 ची जमीन होती ती वर्ग 1 झाली पाहिजे आणि त्या शेतकरी बांधवाला दिलासा मिळाला पाहिजे, यासाठी एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी या ठिकाणी केला.
वाळू धोरणामध्ये बदल केला. वाळूचं नाव जर घेतलं तर सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक जणांना काय काय प्रकार होतात, पण घरकुलासाठी 600 रुपयांनी ब्रास, 600 रुपये ब्रासने वाळू देण्याचं धोरण या ठिकाणी साहेबांनी आणलं आणि त्या माध्यमातून आपल्या गरीब आणि सर्वसामान्य लोकांचं या ठिकाणी घर निर्माण होणार आहे. हा एक मोठा क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी साहेबांनी घेतला. आपण काय ऐकत असतो की शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, परंतु पहिला निर्णय क्रांतिकारी साहेबांनी असा घेतला की राज्यातील शेतकऱ्यांना शासकीय 5 रुपये अनुदान दिलं दुधाला आणि त्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की तरुणांना नोकऱ्या नाही, तरुण या ठिकाणी नोकरीसाठी भटकत असतात. या तरुणांसाठी महाराष्ट्र राज्याच्या औद्योगिक विकास महामंडळाबरोबर बैठक करून या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये MIDC साठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी साहेबांनी केलेलं आहे. आणि शिर्डीमध्ये म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 2 नवीन MIDC आणण्या करण्याचं काम या ठिकाणी साहेबांनी केलेलं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही ज्या संघटनेमध्ये काम करतो, ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो, ज्या विचारामध्ये काम करतो संघ परिवारामध्ये, तर आमच्यासाठी सगळ्यांसाठी हिंदू धर्मियांसाठी गोमाता अतिशय प्रिय आहे. ही गोमाता जगली पाहिजे, टिकली पाहिजे, यासाठी आपण सगळेजण अनेक वेळा या ठिकाणी प्रयत्न करत असतो, अनेक जण त्यासाठी काम करत असतो. परंतु या महाराष्ट्रामध्ये गो सेवा आयोग जर स्थापन करण्यासाठी कोणी आग्रही असेल तसं साहेबांमुळे या ठिकाणी झाला आणि गो सेवा आयोग या ठिकाणी तयार झाला आणि त्या माध्यमातून गोवंश वाचण्याचं काम या ठिकाणी होत आहे. अशा सगळ्या प्रकारचं या ठिकाणी साहेबांनी महाराष्ट्र स्तरावर काम केलं, जे क्रांतिकारी निर्णय संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजही उपयोग आहे. शिर्डी शहर आणि राहता तालुक्याचा, नगर जिल्ह्याचा विकास जर केला तर मला असं वाटतं की साहेबांच्या हातामुळे असुरक्षित शिर्डी ते अस्वच्छ शिर्डी तर आतापर्यंत असलेली सुरक्षित शिर्डी ते या ठिकाणी आता निर्माण झालेली सुशोभित शिर्डी याचं सगळे श्रेय फक्त साहेबांना आहे. 111 कोटी रुपयांचं या ठिकाणी काम आहे. परंतु साहेबांना मी या माध्यमातून विनंती करा, साहेब माझे 2 या ठिकाणी आपल्याकडे मागणी आहे. एक म्हणजे शिर्डीमध्ये अनेक गोरगरिबांना व्यवसायाला अडचण होत आहे, आपण त्याबाबत एक धोरण ठरवावं आणि त्या माध्यमातून गोरगरिबांच्या व्यवसायाचा कसा व्यवस्थित आपल्याला सारासार कुठल्याही शिर्डी शहराच्या विद्रुपीकरण होणार नाही, गुन्हेगारी वाढणार नाही, अशा प्रकारचं आपण एक धोरण राबवून त्या गरिबांसाठी या ठिकाणी व्यवसायाचं धोरण राबवावं. आणि दुसरी माझी विनंती आहे, गाव तेथे व्यायामशाळा हा प्रकल्प आपण या ठिकाणी हाती घ्यावा आणि आमच्यासारख्या तरुणांना त्यामध्ये सहभाग घेऊन हा विषय आपण या ठिकाणी पुढे घ्यावा. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलात, आपलं मी खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो, साहेब आपल्या दिवसभरातले 14 तास काम करतात आणि हे काम करतात फक्त आणि फक्त या देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजे यासाठी हे सगळं काम चालू आहे. म्हणून आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, हे सगळं काम जे चालू आहे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी चालू आहे. आपण सगळ्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी साहेबांच्या पाठीमागे उभे राहूयात, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.